नमस्कार, मी नामदेव गायकवाड. आज आम्ही पोहोचलेलो आहोत पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध शहर असलेला सांगोला जिल्हा, सांगोला तालुका, सोलापूर जिल्हा आणि वाडेगाव या गावामध्ये. या ठिकाणचे उत्कृष्ट शेतकरी आणि आज त्यांची अनेक बागायती शेतीमध्ये त्यांचं उत्कृष्ट असं नाव या भागामध्ये आहे, कारण त्यांचं मुख्य हे फळबागांमध्ये त्यांचं क्षेत्र आहे. पण त्याचबरोबर आज काही महिन्यांपासून त्यांनी आपल्या I M C आयुर्वेदाचा काही वापर केलेला आहे आणि त्या वापराच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. कारण आपण आपल्या या त्यांच्या शेतामध्ये आहेत. ज्यांचं शेत आहे त्यांचं नाव आहे श्री संजय विठ्ठलरावजी दिघे सर. आज त्यांनी आपल्या मका या पिकावरती I M सीचा आपलं सीड केअर हा प्रोडक्ट वापरलेला आहे. जो सीड केअर प्रोडक्टमुळं आपण हा अनुभव आज बीज प्रक्रियेचा किती मोठा आहे हा आज त्यांच्या शेतीच्या अनुभवातला सगळ्यात मोठा अनुभव ते आज आपल्याला या ठिकाणी सांगणार आहेत. तर मी त्यांनाच प्रत्यक्ष विचारू. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं जे आता तुम्हाला आपण मकेच्या पिकामध्ये आहात, याच्यामध्ये तुम्ही जे बीज प्रक्रियेसाठी सीड केअर वापरलेला आहे त्याचा आता काय अनुभव असा आपल्याला वाटला की जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला याचा खूप मोठा फायदा व्हावा की या उद्देशानं आपल्याला त्यांना तुम्हाला जे खरा अनुभव आलेला आहे तो तुम्ही त्यांना शेअर करावा.
अं, हे अं, आपलं हे सेड केअर वापरल्यामुळं का नाही अं, उगवण एकसारखी झाली आणि ह्याला बोरड्याने कुठंच खाल्लं नाही.
येस, हां हां
आणि आज जवळजवळ एक पंचवीस दिवस झालेत पेरून.
हो,
पंचवीस दिवसाच्या आत दोनदा स्प्रे करायला लागतो कीटकनाशकाचा आमच्या वातावरणात येत आहे.
yes sir, yes
पण सीड केअर वापरल्यामुळे अजून अजून तर काही स्प्रेची गरज वाटत नाही आळीसाठी.
yes yes sir,
हा, मग हा रिझल्ट चांगला झालेला आहे आणि काही अडचण नाही पुन्हा वापरण्यासाठी.
yes sir. हा अनुभव आहे त्यांचा. याच ठिकाणी याच व्हिडिओमध्ये ज्यांच्यामुळे मी तुमच्यासमोर उभा आहे, माझा परिचय ज्यांच्यामुळे आहे, असे माझे आदरणीय गुरु श्री Uttam Kaka Shitole सरांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचे अनमोल असं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये करावं.
नमस्कार सर्व शेतकरी बळीराजांना एवढंच मी सांगू इच्छितो की आता आपल्या संजयजी दिघे सरांनी एक अनुभव सांगितला म्हणून मी या व्हिडिओमध्ये आलो की आतापर्यंत पंचवीस दिवसामध्ये आमच्याकडल्या वातावरणाला याच्या कमीत कमी दोन तरी स्प्रे करायला लागते. तर बरोबर आहे सर, कीटकनाशकाचे वगैरे हा
हो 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 हा, इमामेक्टिन आणि हमला आम्ही टाकतो कीटकनाशक म्हणून.
टाकतो. मग आतापर्यंत किती स्प्रे केले ह्याचे?
हा हा, अजून तर स्प्रे काय केलं नाही ना, अजून गरज वाटत नाही काय.
अजून पण गरज गरज वाटत नाही.
हम्म हम्म गरज वाटत.
काय क्वालिटी आहे, काय तेज आहे त्या म्हणजे ह्याच्यावरचं बघा मकीवरचं. तर तुम्हाला नक्कीच हा चांगला अनुभव आला की तुमचे स्प्रे वाचले तिथं करायचे.
स्प्रे वाचले ते. होय होय.
आणि नक्कीच आता जो स्प्रे करायचा आहे ॲग्रो ग्रोथ बुस्टर आणि ऍक्टिव्हेटरचा आपण या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून हे ॲग्रो ग्रोथ बुस्टर आणि ऍक्टिव्हेटर हे फवारल्यानंतर नक्कीच आणखी व्हिडिओ येईल, फोटो येतील ह्याचे तुम्हाला.
हा हा.
आणि प्रत्येक शेतकरी बळीराजांना मका असेल, गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल किंवा आज या ठिकाणी आज हे डाळिंबचा जो बाग आहे या बागेला सुद्धा हे ॲग्रो ग्रोथ बूस्टर आणि ॲक्टिव्हेटर इथून पुढे वापरणार आहेत. सीड केअर असेल हे प्रत्येक प्रोडक्ट वापरणार आहेत. ह्याचे वेगवेगळे अनुभव ह्या शेतकरी बळीराजापर्यंत येतील आणि हा अनुभव सत्य तुमच्यापर्यंत येणार आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा वापरा, आपल्या कळ्याला विषमुक्त करा आणि उत्पन्न कमी खर्च करून उत्पन्न भरघोस घ्या, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.